कोकण आणि गोमंतकात ganeshotsav मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला दिसतोय. जास्त करून गोवा राज्यामध्ये गणेशोत्सवाची भक्तिभावाने पूजा या ठिकाणी मोठ्या उत्साहात होताना आपल्याला अनेक वर्षापासून आपल्याला दिसून येते. गोमंतकात ganeshotsav सार्वजनिक गणेशोत्सवाबरोबरच घरगुती गणेशोत्सवही मोठ्या थाटात अ, स- साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. याच दरम्यान अ, भेडशीतील गणेश आर्ट या म- मूर्तिशाळेमध्ये गोमंतकीय गणेश भक्त या ठिकाणी आपल्या गणेश मूर्ती पाहण्यासाठी आले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीने आपण या गणेशोत्सवाच्या अ, गणेश अ, गणेशोत्सवासाठी आतुर आहात?
अ, खूपच आतुर आहात. आता काय माझी मराठी तितकी चांगली असणार नाही, कोकणी आणि मराठी मिक्स असणार.
आता कोकणी कोक कोक कोकणीमध्ये बोला.
आता चोवीस वर्ष झाले आम्ही आमच्या इथे सार्वजनिक ganeshotsav सादर करतात आणि एक ताटा मोठा जरा मोठ्या संख्येत आम्ही तसं कर-, करतो. आता लास्ट एक चार पाच वर्ष झाले आम्ही त्याच्या अगोदर खूप कधी, अ, बेळगावसून, कधी आम्ही कोल्हापूरसून तसे खूपदा गणपती आणले आहे. पण आता एक लास्ट पाच सहा वर्ष आता आम्ही झाले की आम्ही एकच जाग्यावरून सून, जसे आता गणेश आर्ट्स म्हणजे आम्ही आता लास्ट चार पाच वर्षाला भेडशे येऊन इथून गणेश जी मूर्ती आहे आमची, आम्ही मोस्टली एक, अ, सात ते आठ फूट असते आमची मूर्ती, कधी कधी नऊ फूट तशी. तर आम्हाला इथे काय आहे की चॉईस पण खूप बरी चॉईस भेटते गणेश मूर्तीसाठी आणि आमचे घरचे जे पण जे आम्हा, आम्हाला पूजनासाठी जे मूर्ती पाहिजे असते ते पण आम्ही इथूनच घेऊन येतात.
एकंदर अ, आता तु- तुमच्या गोवा राज्यामध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे प्रत्येक सण मोठ्या भक्तिभावात साजरा केला जातो, उत्साहात साजरा केला जातो. ganeshotsav तर धुमधडाक्यात साजरा केला जातो. आज तुम्ही या ठिकाणी घरगुती गणेश मूर्ती स्वतःच्या बघण्यासाठी आलात का, कसं वाटलं आणि क- कशा पद्धतीच्या गणेश मूर्ती तुम्हाला आवडतात?
आता काय इथे खूपच चॉईस आहे की एक बघितली तर दुसरी आणखी चांगली वाटते आणखी, पण काय आहे की ते फायनली आम-, गणपतीचे तेच रूप सगळ्या रूपामध्ये सुंदरता आणि एक चांगली मूर्ती दिसणार आम्हाला. तर काय होते चॉईस खूप आहे, त्यासाठी ही घेऊ की दुसरी घेऊ असे होत होते.
दरवर्षी गणेशोत्सवाचं अ, स्वरूप आणि यंदाच्या गणेशोत्सवामध्ये काय बदल अपेक्षित आहे का, काही बदल झालाय का की गणेश भक्तांचा उत्साह गेल्या वर्षीपेक्षा यंदा जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय?
अ, मला वाटतं की आता मोस्टली गोव्यामध्ये आपण पाहा नाही तर महाराष्ट्रामध्ये तसं की जास्तीत जास्त आमचे जे हिंदू बांधव आहे ते आता परत आपल्या संस्कृतीकडे आणि धर्माकडे वळत आहे आणि यंग जनरेशन पण आता खूप इंटरेस्ट घेत आहेत, जी एक चांगली गोष्ट आहे. आता जशी आम्ही खूपशे तिथे पी ओ पी, अ, गणपती पण भेटा, पण इथे कसं आहे की इथे जी मूर्ती असते ती चांगली असते, जी पर्यावरणासाठी पण शाडू मातीची असते ती पर्यावरणासाठी पण चांगली असते, त्यासाठी आम्ही पण इथे येऊन घेतात.
शाडू माती.
गोव्यामध्ये पण आता पी ओ पीचं बॅन झालेलं आहे, पण काय आहे की इथे आम्हाला एक मन भावक अशी मूर्ती भेटते.
एकंदर हे होते गोव्यातील आपले गणेश भक्त. म्हणजे ज्या पद्धतीने अगोदर गेली दहा वर्ष प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपतींना, गणेश मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी होती, त्याला कुठेतरी यावर्षी फाटा दिलेला दिसतोय. शाडू मातीच्या, चिकन मातीच्या गणपतींना या ठिकाणी गणेश भक्त आवर्जून मागणी करताना दिसत आहेत. त्याचबरोबर एक महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या गेल्या काही वर्षापर्यंत गणेश म्हणजे प्रत्येक हिंदूंचा सण हा थोडासा कमी उत्साह साजरा होताना आपल्याला पाहायला मिळत असे. मात्र या या वर्षीपासून हिंदू हिंदू बांधव प्रत्येक सण मोठ्या धुमधडाक्यात साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर या धार्मिकतेकडे युवा युवा वर्ग वळताना दिसतोय, हेच या गणेश गणेशोत्सवाचं फलित म्हणावं लागेल.